नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. काँग्रेस पक्षात मोठा राजकीय भूकंप. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत निकाल हाती आल्यानंतर भाजपचा आत्मविश्वास अधिकच वाढला आहे. त्यामुळे भाजपने आता आगामी लोकसभेची आतापासूनच जय्यत तयारी सुरू केली आहे. त्यासाठीच भाजपनं जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. दरम्यान भाजपला निवडणुकीत मिळणारं यश कायम असल्यानं नजीकच्या काळात भाजपमध्ये इन्कमिंग देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यामध्येच येत्या काळात महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असून काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री असणारे अशोक चव्हाण हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संदर्भात भाजपचे नेते आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी स्वतः दावा केला आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. दरम्यान माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भाजपमध्ये येण्यास इच्छुक असल्याचं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील केलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर आता नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी देखील या संदर्भात वक्तव्य केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून निश्चितपणे आगामी कालावधीमध्ये राज्यात मोठा राजकीय भूकंप होणार असून अशोक चव्हाण भाजपमध्ये येणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना आम्ही पक्ष फोडण्यासाठी कोणाकडे जात नाही, परंतु कोणी भाजपचा दुपट्टा घालणार असेल तर त्यांचं आम्ही स्वागत करू आणि पक्षामध्ये त्यांना योग्य तो मान सन्मान देऊ, असं सूचक वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं होतं. असं सूचक वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील केलं आहे. मात्र आगामी कालावधीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.